वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. अखिल ब्रह्मांडाला मांगल्याचे वरदान देणाऱ्या मंगलमूर्ती विद्याधीश अशा गणरायाला अभिवादन करून आपलं या व्हिडिओमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. आमच्या वयगाव गावची ओळख गेल्या अनेक वर्षांपासून एक उपक्रमशील गाव म्हणून आहे आणि अशा उपक्रमशील गावच्या विविध संघटना, विविध संस्था, त्याचबरोबर गावामध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कार्यरत असणारी तरुण मंडळी हे या रचनेतील अविभाज्य अंगच आहेत जणू. आमच्या ग्रामपंचायत वयगावच्या माझी वसुंधरा अभियानातील स्पर्धात्मक सहभागाच्या पार्श्वभूमीवर गावातील तरुण मंडळांनी पुढे येऊन या अभियानाला हातभार म्हणून विविध उपक्रम राबवण्यास सुरुवात केलेली आहे. या व्हिडिओतून आपण आमच्या त्रिमूर्ती गणेशोत्सव मंडळाने या अभियानाची पूरकता लक्षात घेऊन प्लास्टिकचा कोणत्याही प्रकारचा वापर न करता अतिशय नयनरम्य असा देखावा यावर्षी साकारलेला आहे. या देखाव्यातून पृथ्वी, जल, वायू, अग्नी आणि आकाश या पंचमहाभूतांवर काम करत असताना वयगाव गावची वाटचाल आणि त्याच समवेत काही नाविन्यपूर्ण संकल्पनाही या देखाव्यातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जर बारकाईनं हा देखावा पाहत असू तर आपणाला या संकल्पना लक्षात येणार आहेत. या देखाव्यामध्ये आपणाला विविध थीमची ओळख करून देणारे विविध जनजागृतीपर संदेश आपणाला दिसतील. त्याचबरोबर गावची प्रतिकृती साकारत असताना गावाला जो नैसर्गिक आणि भौगोलिक ठेवा लाभलेला आहे त्या हिरव्यागर्द वनराईचं आपणाला दर्शन होईल. आपणाला केटस पॉईंटचं या ठिकाणी प्रतिकृती पाहायला मिळेल. त्याचबरोबर या अभियानातून राबवलेल्या उपक्रमांमध्ये रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल, त्याचबरोबर प्लास्टिक संकलन कुंड्या किंवा कोंडाळे असतील, कंपोस्ट किंवा गांडूळ खत निर्मितीसाठीचे नेड्याप आपणाला यामध्ये पाहायला मिळतील. अक्षय ऊर्जेचा उत्पत्ती स्रोत म्हणून सौर पॅनल प्रत्येक घरावर जर बसवला तर आपणाला मोफतची वीज निर्मिती करता येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला निसर्गाने जी भौगोलिक परिस्थिती दिलेली आहे, डोंगरावर पवनचक्क्या बसवल्या तर त्यापासून सुद्धा विद्युत निर्मिती होऊ शकते. हे या संकल्पनेतून या व्हिडिओद्वारे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर वयगाव गावची ओळख असलेले विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे या ठिकाणी त्याची प्रतिकृती या देखाव्यामध्ये साकारलेले आपल्याला दिसते. त्याचबरोबर वयगाव गावची ओळख असलेली जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा, त्याचबरोबर ग्रामपंचायत कार्यालय या वास्तूंचा सुद्धा या देखाव्यामध्ये प्रतिकृतीच्या रूपाने आवर्जून उल्लेख झालेला आहे. आमच्या त्रिमूर्ती मंडळाचा माझी वसुंधरा अभियानाला मिळालेला हा प्रतिसाद आपणाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.